नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ठाण्यातील विविध गणपतींचा आढावा घेताना आता आपण धानापुणे कुटुंबियांच्या घरी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो यांनी सुंदर अशा चाळ संस्कृतीचा देखावा जो आहे तो या ठिकाणी त्यांच्या घरी साकारलेला पाहायला मिळतो. आणि अगदी बारीक आपण काम जर पाहिलं तर ज्याप्रमाणे चाळीतलं घर असतं अगदी त्याचप्रमाणे हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न जो आहे तो यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की अगदी किचन असेल, घराच्या बाहेर असणारं कॅलेंडर, वृत्तपत्रांचा गट्टा आपण बघू शकतो. हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न आपण बघू शकतो या कुटुंबियांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि हा सुंदर असा देखावा त्यांनी आपल्या घरी साकारलेला आहे. आपण पाहू शकतो खूप बारीक काम करण्यात आलेलं आहे. घराच्या समोर असणारी तुळस असेल, कंदील असेल आपल्याला पाहायला मिळतो आणि धानापुणे कुटुंबियांच्या माध्यमातून आपण बघू शकतो हा सुंदर असा देखावा आपल्या घरी साकारण्यात आलेला आहे. मी जास्त वेळ दवडत नाही, ज्यांनी हा संपूर्ण देखावा साकारला त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगशील, सुंदर असा देखावा साकारला, किती दिवस लागले देखावा साकारायला?
हा देखावा सादर करायला बनवायला मला 2 महिने लागले आणि टोटल हा पूर्ण इको फ्रेंडली म्हणजे पुठ्ठ्यापासून बनवलेला आहे. कुठेही प्लॅस्टिकचा वापर केलेला नाही आहे. आणि दरवर्षी आम्ही असे वेगवेगळे देखावे बनवत असतो. यावेळेस आम्ही चाळ संस्कृती हा देखावा बनवला आहे. ठिकठिकाणी बिल्डिंग नष्ट होत चालल्यात आणि ह्या चाळीचा देखावा कुठे बघायला भेटत नाही. त्या उद्देशाने आम्ही हा देखावा बनवलेला आहे आणि खूप बारीक बारीक काम असे केलेले आहेत आम्ही. तुम्ही पाहू शकतात पेपराचा गठ्ठा, बॅट, बॉल, कॅरम असे बारीक बारीक आम्ही इथे बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
कसं सुचलं तुम्हाला की आपण चाळ संस्कृती दाखवावी म्हणून?
ठिकठिकाणी बिल्डिंग बनत चालल्या आहे, चाळी तुटत चालल्या आहेत. इथे आता क्लस्टर होणार आहे, त्यामुळे ह्या चाळी कुठे बघायला भेटणार नाही. त्या उद्देशाने आम्ही हा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ठाणे शहरामध्ये क्लस्टरचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू होणार आणि याच पार्श्वभूमीवरती जी चाळ संस्कृती आहे तिचं दर्शन आपल्याला घडतंय. बाकी काय सांगाल, सुंदर असा देखावा साकारण्यात आलेला आहे, किती वर्ष झाले घरी आपल्या बाप्पा बोलवितात आणि कशा प्रकारे तुम्ही हा उत्सव साजरा करतात?
आम्हाला गणपतीला स्थापना करायला 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशनचं काम करत असतो. तर आम्हाला डेकोरेशन करताना 2 महिने कंप्लीट लागतात. त्याच्यामध्ये आम्ही आधी ठरवतो की कोणता देखावा करायचा आहे, त्याप्रमाणे मग तो जर विचार केला की हा देखावा आपण करायचा, मग त्याला मग ते 2 महिने लागतात. मग आम्ही त्याच्याप्रमाणे ते सगळं गोळा करतो साहित्य आणि त्याच्याप्रमाणे हा देखावा करायला मदत सगळेजणं करतात.
नक्कीच आपण पाहू शकतो तब्बल 2 महिन्याच्या कठोर परिश्रमानंतर सुंदर असा हा देखावा जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. दादा, काय सांगशील, सुंदर असा चाळीचा देखावा आपण साकारलेला आहे. यापूर्वी वेगवेगळे देखावे आपल्या माध्यमातून साकारण्यात आले होते, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आम्ही गेल्या वर्षी 2023मध्ये सोन्याची जेजुरी हा देखावा सादर केलेला आहे. यावर्षी हा देखावा चाळ म्हणून सादर केलेला आहे. असेच आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रमाणे देखावे सादर करत राहतो.
काय गणपती बाप्पाकडे काय मागणं असेल?
गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव म्हणून हेच मागणं असेल.
नक्कीच आपण बघू शकतो खूप सुंदर असा हा देखावा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे जी चाळ संस्कृती लोप पावत चाललेली आहे, येणाऱ्या काळामध्ये ठाणे शहरातही क्लस्टरचं काम युद्धपातळीवरती होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आपली चाळ संस्कृती जपली जावी या अनुषंगाने हा सुंदर असा देखावा जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. काकू, तुम्ही शिवसेनेचंही काम करत असता, त्याविषयी काय सांगाल? आणि महत्त्वाचं म्हणजे मूर्ती मागील 60 वर्षापासून एका स्वरूपाची असते, त्याच्याविषयी काय सांगाल?
मला पद आहे उपविभाग प्रमुख आणि दरवर्षी आम्ही ही मूर्तीच ठेवतो, कारण आम्हाला ही मूर्ती आहे ना, बघितलं की इतकं म्हणजे मनामध्ये इतकं हे वाटतं ना की एक काय सांगू आणि काय नाही असं होतं. खूप सुंदर आहे ही मूर्ती आणि गेली 60 वर्ष आमची एकच ही मूर्ती बसवलेली असते, त्याची स्थापना करतो आम्ही.
नक्कीच आपण पाहू शकतो खूप सुंदर अशी गणरायांची मूर्ती ही आपल्याला पाहायला मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे जी चाळ संस्कृती आपल्याला पाहायला मिळते धानापुणे कुटुंबियांच्या माध्यमातून त्यांच्या घरी आपण बघू शकतो खूप सुंदर असा हा देखावा जो आहे तो बनविण्यात आलेला आहे. समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय गणेश चाळ आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अशा आशयाचं छोटासा फलकही आपल्याला पाहायला मिळते. खूप सुंदर बारीक काम जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि आपली कला संस्कृती जपण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या कुटुंबियांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो प्रत्येकाच्या घराच्या वरती एक देवांचे फोटो असणारी पाटी आपल्याला पाहायला मिळते. मग चाळीमध्ये येणारे भाजी विक्रेते असतील, तुळशीच्या समोर प्रार्थना करणारे लहान लहान चिमुकले असतील, सोबतच आपण बघू शकतो कॅलेंडरचा गठ्ठा, पेपरचा गठ्ठा, म्हणजे एकदम बारीक काम जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो की समोरच्या दृश्यांमध्ये किती बारीक काम करण्यात आलेलं आहे आणि खूप सुंदर असा हा देखावा धानापुणे कुटुंबियांच्या माध्यमातून साकारण्यात आलेला आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.